परळीमधील महादेव मुंडे हत्याकांडमध्ये दोन वर्षापासून महादेव मुंडे यांच्या कुटुंबियाला न्याय भेटला नाही. महादेव मुंडे यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे या वन वन भटकली, परंतु कुणीच त्यांना मदतीचा हात दिला नाही. धनंजय मुंडे जे परळीचे आमदार आहे, त्यांच्या ऑफिसपासून ज्ञानेश्वरी मुंडे यांचं घर पाच किलोमीटरच्याच अंतरावर आहे, परंतु धनंजय मुंडे यांनी तिकडे बघितलं सुद्धा नाही. शेवटी हताश होऊन ज्ञानेश्वरी मुंडे यांनी manoj jarange patil यांना मला मदत करा अशी विनंती केली. त्यानंतर जरांगे पाटील त्यांना भेटले आणि आठ दिवसाचा अल्टिमेट दिलता पोलिसांना की तुम्ही कारवाई करा, नाहीतर राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल. त्यानंतर कुठेतरी मुख्यमंत्र्यांनाही जाग आली आणि मुख्यमंत्री यांनी काल महादेव मुंडे यांचे कुटुंबीय ज्ञानेश्वरी मुंडे यांची भेट घेतली आणि या प्रकरणामध्ये एस I T चौकशीचे आदेश दिले. कुठेतरी manoj jarange patil यांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांना जाग आली आणि त्यांनी या प्रकरणामध्ये एस I T चौकशीचे आदेश दिले, अशीच प्रतिक्रिया ज्ञानेश्वरी मुंडे, महादेव मुंडे यांच्या पत्नी यांनी दिली. त्यामुळे प्रशासनाला आंदोलनाचा इशारा दिल्याशिवाय जाग येत नाही, अशाच भावना आता सगळीकडे पसरत आहेत. काय वाटतं तुम्हाला याबद्दल कमेंट करा.